रुद्रला thank you कसं म्हणावं या विचारातच वृंदा घरी आली. जेवण वगैरे आवरून ती रूममध्ये जायला निघाली होती की, वृंदा, विजयचा आवाज आला. Yes mister Deshmukh. जरा इकडे ये, बोलायचंय. ते बाहेर निघून गेले तशी वृंदाही त्याच्या मागे गेली. काय झालं मिस्टर देशमुख? वृंदाने विचारलं. कुठे गेलेलीस आज? Vrinda, don't dare to lie. तू कॉलेजला गेली नव्हतीस हे समजलंय मला. सो जे काही आहे ते सरळ सरळ सांगायचं. विजय तिच्यावर नजर रोखत म्हणाले. त्यांना कुणी सांगितलं असेल हे न कळण्याइतकी वृंदा मूर्ख नव्हती. मी आरव जिजूंच्या स्टुडिओमध्ये गेले होते ऑडिशनसाठी. वृंदाने न लपवता सांगितलं. का? मिस्टर देशमुख, ॲक्च्युली कॉलेज फेस्टमध्ये मी गायले होते आणि त्याचा व्हिडिओ माझ्या फ्रेंड्सनी सोशल मीडियावर टाकला होता. तो पाहून जिजूंनी मला ऑडिशनसाठी बोलावलं होतं. वृंदा म्हणाली. तुला म्युझिकमध्ये इंटरेस्ट आहे? गाणं शिकलेस? विजयने विचारलं. हो, गावी असताना शिकलेले. मग आर्किटेक्चर का केलंस? त्यांनी विचारलं. ऑप्शन होता का माझ्याकडे मिस्टर देशमुख? तुम्ही स्वतः कधी माझ्यासाठी गावी आला नाहीत, पण माझ्या आयुष्याचे डिसिजन्स मात्र तुम्हीच घेत होतात ना? मी कुठल्या शाळेत जायचं पासून ते मी कुठलं प्रोफेशन निवडायचं यामध्ये मला काही चॉईस ठेवली होतीत का तुम्ही? मामाने फॉर्म दिला आणि सांगितलं, तुझ्या वडिलांनी सांगितलंय ॲडमिशन घ्यायला. मग काय करणार होते मी? मला एकदा तरी विचारलं का कुणी की मला कशात रस आहे? वृंदा त्यांच्या नजरेत पाहत म्हणाली. वृंदा, मला फक्त एवढंच वाटतं की तुला चांगलं आयुष्य मिळावं. प्रोफेशनली आणि पर्सनली तू चांगली ग्रो व्हावीस. ओ रिअली? हे सगळं तुम्हाला इकडे मुंबईत बसून वाटत होतं मिस्टर देशमुख? जेव्हा मी आजारी असायचे तेव्हा आजी रात्र रात्र बसायची माझ्याजवळ. जेव्हा आईबाबांची आठवण काढून रडायचे तेव्हा समजूत घालायची माझी. जेव्हा शाळेत सगळ्यांचे पॅरेंट्स यायचे तेव्हा आजी मला वाईट वाटू नये म्हणून माझं मन वळवायची. हे असं चांगलं आयुष्य देणार होतात तुम्ही मला? वृंदा दुखऱ्या स्वरात म्हणाली आणि विजयचे डोळे पाणावले. वृंदा, हे बघ. मिस्टर देशमुख, आता बोलून काही फायदा नाहीये. तुम्ही रक्ताच्या नात्याने माझे वडील आहात, त्यामुळे मी काय करते हे जाणून घ्यायचा तुम्हाला हक्क आहे. पण एक रिक्वेस्ट आहे माझी. प्लीज एकदा तरी मला काय आवडतं याचा विचार करू द्या मला. वृंदा पोटतिडकीने म्हणाली आणि विजय विचारात पडले.
ठीक आहे, मी तुला अडवणार नाही. पण या सगळ्यात तन्वीच्या प्रोफेशन आणि पर्सनल रिलेशनवर काही परिणाम होणार नाही याची काळजी तुला घ्यावी लागेल. Don't worry mister Deshmukh. ती मानत नसेल पण मी तिला मोठी बहीण मानते आणि माझी तिच्याशी स्पर्धा नाही. माझी स्पर्धा स्वतःशी आहे. मी काय करू शकते हे मला स्वतःलाच दाखवून द्यायचं आहे. जे मी आता आहे त्यापेक्षा माणूस म्हणून वरचढ बनायचं आहे. मी तिच्या मार्गात येणार नाही पण. मिस्टर देशमुख, तिनेही माझ्या मार्गात येऊ नये याची काळजी तुम्ही घ्याल एवढी अपेक्षा तर मी तुमच्याकडून ठेवूच शकते ना? वृंदाने त्यांच्या नजरेला नजर भिडवत विचारलं. हं. त्यांनी मान डोलावली. Thank you. वृंदा रूममध्ये जाण्यासाठी वळली. वृंदा, तू आणि रुद्र, I hope तसं काही नाहीये तुमच्यात. विजयचा आवाज आला आणि तिची पावलं थांबली. मिस्टर देशमुख, प्रत्येक नात्याला लेबल लावणं गरजेचं आहे? आणि लावायचंच असेल ना तर आधी ती नाती निभवायला शिकलं पाहिजे. ऑफिसर आणि माझ्यात काय आहे ते आम्ही पूर्णपणे ओळखून आहोत. त्यावर चर्चा करून मला त्या नात्याचा अपमान करायचा नाहीये. हां, जर कधी आम्ही पुढे जायचं ठरवलं तर. Vrinda, are you out of your mind? Vijay जरासे चिडले. का मिस्टर देशमुख, काय प्रॉब्लेम आहे त्यात? एखाद्याचा पैसा हीच त्याची ओळख असते का? तो एक माणूस म्हणून कसा आहे याला काहीच महत्त्व नाहीये तुमच्या लेखी? वृंदाने विचारलं. वृंदा. मिस्टर देशमुख, मला या गोष्टीची तुम्हाला सफाई द्यायची गरज वाटत नाही. निदान आता तरी. वृंदा खंबीरपणे म्हणाली. Behave yourself Vrinda, I am your father. विजयचा आवाज चढला. फक्त कागदोपत्री. जेव्हा मनापासून तुम्हाला तसं वाटेल ना, आपण तेव्हा बोलूया. Good night mister Deshmukh. Vrinda मागे वळून तिच्या रूममध्ये निघून गेली आणि विजय मात्र भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहत राहिले. आपल्या मूर्खपणामुळे आपण काय गमावलंय याची त्यांना कुठेतरी जाणीव होत होती. त्यांच्या निर्मलाची शेवटची निशाणी होती वृंदा. अगदी तिच्याचसारखी. प्रेमळ, समंजस, पण तितकीच हट्टी आणि सडेतोड. त्यांनी डोळे पुसले आणि वर निघून गेले. वृंदा रूममध्ये आली. हे असं कोणाला तोडून बोलणं खरं तर तिच्या स्वभावात नव्हतं, पण वेळच तशी आली होती. ज्या नात्यांनी आतापर्यंत तिच्याकडे पाठ फिरवली होती तीच नाती आता तिच्यावर हक्क सांगू पाहत होते. आपल्याच वडिलांशी असं बोलून तिला वाईट वाटत होतं, पण त्यांच्या चुकांची जाणीव त्यांना करून देणंही तितकंच गरजेचं होतं.
वृंदाने जरी तिच्या आईला कधी पाहिलं नसलं तरी तिच्या आजीच्या बोलण्यातून तिची आई किती स्वाभिमानी होती हे तिला जाणवलं होतं. आपणही तिच्यासारखं स्ट्रॉंग आणि स्वाभिमानी बनायचं हे वृंदाने लहान असल्यापासून मनाशी ठरवलं होतं. मनातले विचार झटकत ती फ्रेश झाली आणि बेडवर पडली. आज सकाळी काय तो रुद्र तिला भेटला होता. त्यानंतर मात्र त्यांचं काहीच बोलणं झालं नव्हतं. तिला त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं होतं म्हणून अजूनही तिने त्याला तिचं सिलेक्शन झाल्याचं सांगितलं नव्हतं. पण जर त्याला घरी आल्यावर आरवकडून कळलं तर वाईट वाटेल याची तिला जाणीव झाली आणि तिने त्याचा नंबर डायल केला. बराच वेळ रिंग जात होती पण फोन उचलला गेला नाही. वृंदाचा जरासा हिरमोडच झाला, पण तो बिझी असेल म्हणून तिने मनाला लावून घेतलं नाही. तिने दादींना फोन करून न्यूज सांगितली तसा त्यांनाही आनंद झाला. बोलता बोलता त्यांच्याकडून वृंदाला कळलं की रुद्र अजूनही पोलीस स्टेशनमध्येच आहे आणि तिच्या डोक्यात आयडिया आली. दादींचा फोन ठेवून वृंदा खाली आली आणि किचनमध्ये घुसली. सामान तर होतंच घरी. तिने पटापट जेवण बनवायला घेतलं. रुद्रला सिंपल जेवण आवडायचं. त्यातल्या त्यात जिरा राईस दाल तडका त्याचं गो टू फूड होतं. प्रधान हाऊसमध्ये असताना तिला त्याच्याविषयी दादी आणि शिवानीकडून बऱ्याच गोष्टी समजल्या होत्या. ही त्यातलीच एक होती. भराभर हात चालवत वृंदा कामाला लागली. जिरा राईस, दाल तडका आणि सॅलड असं टिफिनमध्ये पॅक करून ती बाहेर पडली. घरी ऑलरेडी सगळे झोपले होते, त्यामुळे कुणी तिला अडवायचा प्रश्नच येत नव्हता. रात्रीचे अकरा वाजत आले होते, पण मुंबई अजूनही जागीच होती. रिक्षा पकडून वृंदा पोलीस स्टेशनला पोचली. पवार त्यांची ड्युटी संपवून नुकतेच घरी निघत होते. त्यांचं वृंदाकडे लक्ष गेलं. एवढ्या रात्री ही मुलगी इकडे काय करते हा प्रश्न त्यांना पडला होता. त्यांनी एकदाच तिला पोलीस स्टेशनमध्ये पाहिलं होतं, पण तिची बडबड त्यांच्या अगदी पक्की लक्षात राहिली होती. कलिंगडावरून प्रवचन जे दिलं होतं मॅडमने सगळ्यांना. अरे मॅडम, तुम्ही इकडे कशा? त्यांनी थांबवून विचारलं. अ तुम्ही? वृंदाने त्यांना ओळखलं नव्हतं. मी कॉन्स्टेबल पवार. ते तुम्ही त्या दिवशी नाही का त्या मुलांना आणलं होतं सुपर मार्केटमधून. ओ हां हां, कसे आहात काका? तिने हसून विचारलं. मजेत मॅडम, पण तुम्ही आत्ता इकडे? त्यांनी घड्याळ पाहिलं. ते ऑफिसर आहेत आत? हो आहेत ना, जा तुम्ही. पवार हसून म्हणाले तशी वृंदाने हसून मान हलवली आणि ती आत गेली. रुद्र एका केसची पडताळणी करत बसला होता.
बडे सिरियस लग रहे है रुद्र सर. वृंदाने हळूच डोकावत म्हटलं तसा रुद्र दचकला. वृंदा? त्याचे डोळे विस्फारले. इकडे काय करतेस, तेही यावेळी? तो पटकन उठून उभा राहिला. तुमच्यासाठी काहीतरी आणलंय. तिने आणलेला टिफिन त्याच्यासमोर ठेवला. आजी म्हणाल्या तुम्ही अजून घरी आला नाहीत, मग जाणार कधी, जेवणार कधी? म्हणून मग पेशे खिदमत है. वृंदा स्पेशल जिरा राईस दाल तडका, खास आपके लिए. वृंदा कमरेत झुकत म्हणाली. ओ my my, कहीं मैं सपना तो नहीं देख रहा? वृंदा जी खुद मेरे लिए टिफिन लाई है. मेरे तो भाग ही खुल गए. वैसे आज क्या स्पेशल है? रुद्रने डोळे मिचकावले. त्याचं काय आहे ना ऑफिसर, आज मी ऑडिशन द्यायला गेले होते आणि माझे मेंटॉर आहेत ना, ते असले भारी आहेत ना की विचारू नका. त्यांच्या गायडन्समुळे माझं सिलेक्शन झालं आज. वृंदा हसून म्हणाली. अमेझिंग! काय भारी न्यूज दिलीस तू. ओहो, उभरता हुआ सितारा हमारी प्यारी वृंदा. रुद्र खुश होत म्हणाला आणि त्याने तिचा हात हातात घेतला. I am so proud of you. Thank you officer. तुम्ही होतात ना म्हणून. मी काही केलं नाही वृंदा. तुझा आवाज मुळातच इतका सुंदर आहे की तुला सिलेक्ट न करणारा वेडाच असेल एखादा. रुद्र म्हणाला. बरं बरं, माझा कौतुक सोहळा पुरे आता आणि तुम्ही आधी जेवून घ्या. वृंदा टिफिन सर्व्ह करत म्हणाली. रुद्रला तशीही भूक लागलीच होती. तो लगेच जेवायला बसला. आहा, सुपर्ब! मस्त झालंय. रुद्रने पहिला घास घेतला आणि दाद दिली. Thank you. अगं सिरियसली, हे असं जेवण रोज मिळणार असेल ना तर तुझ्याकडे टिफिन सर्व्हिस सुरू करतो मी. रुद्र हसत म्हणाला. हां, पण डिलिव्हरी मात्र पर्सनली हवी हां. तो वृंदाकडे एकटक पाहत म्हणाला आणि तिने गालात हसत मान वळवली. त्यानंतर वृंदा त्याला ऑडिशनचा रिपोर्ट देत होती आणि तोही तिला पुढे कसं असतं, काय करायचं याविषयी सांगत होता. रुद्रचं खाऊन झालं तसं त्याने त्याचं काम उरकलं आणि पुढच्या दहा मिनिटात दोघे बाहेर पडले. वृंदा, परत हे असं एकटीने एवढ्या लेट यायची नाही, समजलं ना? रुद्रने गाडी स्टार्ट करत तिला दरडावलं. सॉरी ऑफिसर, पण काय करू, तुम्हाला ही न्यूज द्यायची होती मला. कॉलही केला होता पण तुम्ही बिझी होतात बहुतेक. मग आजी म्हणाल्या तुम्ही घरी नाही आलात अजून. सो ट्यूब पेटली आणि आले टिफिन घेऊन.
वृंदा म्हणाली. ते मात्र आवडलं आपल्याला हां. रुद्रने डोळा मारला तशी वृंदा खळखळून हसली. आणि ते एकटीने यायचं म्हणताय? Don't worry officer, आपल्याला त्रास देणाऱ्याला आपण स्वस्तात सोडत नसतो. वृंदा एकदम स्टाईलमध्ये म्हणाली तसं रुद्रला हसू आलं. ओहो, वृंदाबाई जिंदाबाद. रुद्रने नाटकीपणे नारा लगावला. धन्यवाद धन्यवाद. त्यावर वृंदाची हात वर करून नाटकी रिॲक्शन आणि दोघे हसत सुटले. वृंदासोबत हे असे छोटे छोटे वेडेक्षण रुद्र खूप एन्जॉय करायचा. तन्वीसोबत रिलेशनशिपमध्ये असताना त्याला कधीच हे असं फील झालं नव्हतं. तिचे फ्रेंड्स, तिचे मोठमोठे ब्रँड्स, स्टेटस, पैसा, मेकअप एवढंच काय ते तिचं विश्व. रुद्रला साध्या साध्या गोष्टीतही आनंद मिळायचा. पण तन्वी मात्र कायम तोंड वाकडं करून असायची. गप्पा मारता मारता वृंदाचं घर कधी आलं दोघांना कळलंच नाही. रुद्रला बाय करत वृंदा खाली उतरली. वृंदा, रुद्रने हाक मारली. बोला ना. एक नंबर होता जिरा राईस दाल तडका. परत बनवशील ना? हो तर, का नाही बनवणार? तुम्हाला आवडलं म्हटल्यावर ते आपल्या फेवरेट्समध्ये ॲड झालं आजपासून. वृंदा हसून म्हणाली. ऑफिसर, ते तुम्ही गाईड केलंत म्हणून. ओके ओके, आता तू सुरू नको होऊस. रुद्रने तिला थांबवलं. मंडळ आपलं आभारी आहे. वृंदा डोळा मारत म्हणाली. काय? हे सही आहे एकदम. रुद्र हसत सुटला. यार, तू आणि भक्ती एकदम ढासू बोलता. मला जाम आवडतं ऐकायला. मलाही शिकवा ना तुमची भाषा. रुद्र हसू आवरत म्हणाला. सब्र रखिये रुद्रबाबू, धीरे धीरे सीख जाएंगे. वृंदा मिश्किलपणे म्हणाली. हम्म, बरं चल आता पळ आत, नाहीतर परत इश्यू व्हायचा. गुड नाईट. रुद्र म्हणाला. हो, तुम्ही नीट जा. Bye bye, good night. Vrinda हसून गेटमध्ये आत शिरली आणि तिने वळून रुद्रला परत बाय केलं. तो तिथेच तिला पाहत थांबला होता. गोड आहेस तू वृंदा, खूप गोड. तुझं असं छोट्या छोट्या गोष्टींमधून मला स्पेशल फील करवून देणं काळजात घर करून जातं. माझी वेडी वृंदा. रुद्र स्वतःशीच विचार करून हसला आणि त्याने गाडी स्टार्ट केली. रस्ताभर रुद्र विचारात हरवला होता. वृंदासोबत असला की सगळं टेन्शन फुर्र होऊन जायचं त्याचं. त्याला सकाळी भक्तीसोबत झालेलं बोलणं आठवलं. सकाळी वृंदाला बेस्ट लक देऊन भक्ती आणि रुद्र गाडीत बसले.
भक्ती. बोला की जीजू. तू वृंदाला लहानपणापासून ओळखतेस ना? रुद्रने विचारलं. होय की, अगदी शाळेपासून. पोरगी लय हुशार आणि आपण म्हणजे ढकलगाडी. पण वृंदा होती म्हणून मी इथपर्यंत आले हां. भक्ती हसून सांगत होती. हम्म. भक्ती, तिला घरचे त्रास का द्यायचे गं? म्हणजे त्या दिवशी बोलता बोलता ती बोलून गेली मामी त्रास द्यायची म्हणून. रुद्रने विषय काढला. काय विचारू नका जी, फुल फॅमिलीच टकुऱ्यावर पडलीय. हे देशमुख पण नि तिकडे ते गावचे पण. वृंदा लय गोड आहे पण हे बाकी सगळे तिला सुखाने जगू देतील तर शप्पथ. असं वाटतं ना साला रांगेत बसवावं एकेकाला अन चाबकाने फोडून काढावं. एक आजीच काय ती भारी म्हणायची. भक्ती चिडचिडत होती. अगं हो हो, शांत हो, मी सहज विचारलं. रुद्र म्हणाला. उगाच विषय काढला की काय असं त्याला वाटून गेलं. पण वृंदाविषयी त्याला अजून जाणून घ्यायचं होतं. नाही बा जीजू, तुम्हाला माहीत असायलाच हवं की. ती अवदसा म्हणजे वृंदाची मामी खायला कळ आणि भुईला भार. वृंदाला नोकरागत वागवायची. नुसता पैसा पाहिजे म्हशीला. वृंदाचे पप्पा पाठवायचे ना महिन्याला पैसे. एक पैसा पोरीच्या हातात पोचला असेल तर शप्पथ. सगळं गिळून बसायची ही. रोज आजीशी भांडायची नि मग वृंदा मध्ये पडली की सगळा राग तिच्यावर काढायची. जीजू, असलं टाळकं सरकायचं ना माझं काय विचारू नका. तो मामा नशीब जरातरी बरा म्हणायचा. कधीमधी वृंदाचे लाड तरी करायचा. अन ते दिवटं पोरगं, त्याच्याबद्दल तर न बोललेलंच बरं. भक्ती मनातली भडास काढत होती आणि रुद्रला हे सगळं ऐकून आश्चर्य तर वाटतच होतं पण रागही तेवढाच येत होता. मारायची तिला? रुद्रने चिडून विचारलं. त्यांचा पप्पा मारतोय एक दोनदा प्रयत्न केला होता पण मी बरी होऊ देते तसलं. त्या मामीचा हात पिरगाळला होता मी जाऊन. आपल्या वृंदाला त्रास देणाऱ्याला सोडत नसतो आपण. मग बसली कोकलत. माझ्या पप्पांनी धमकी दिली होती, तिच्यावर हात उचलला तर सरळ जेलमध्ये टाकू म्हणून. तेवढी मजल नाही गेली मग. राहायची वृंदा, तिच्या मम्मीच्या नावावर घर आहे ते. हे सगळे फुकट तिकडे तंबू ठोकून बसलेत कधीपासनं. भक्ती घडाघडा बोलून मोकळी झाली. ओह, असं आहे तर. रुद्र म्हणाला. होय की. भक्ती, thank you माझ्या वृंदाची काळजी घेतल्याबद्दल. रुद्र पटकन बोलून गेला पण भक्ती मात्र डोळे मोठे करत हसत होती. अ अगं ते म्हणजे. रुद्र सारवासारव करत होता. काय जीजू, इधर भी प्यार का फूल खिला है हां. भक्तीने चिडवलं तसं रुद्र गालात हसला.
तुम्ही कशाला काळजी करता जीजू, वृंदा जान आहे आपली, तिच्यासाठी काय पण. भक्ती डोळे मिचकावत म्हणाली. तिला सांगू नकोस हां प्लीज. येस, तुमचं सिक्रेट एकदम सेफमध्ये आहे जीजू. भक्ती मिश्किल हसत म्हणाली तशी रुद्रने तिला टपलीच मारली. कॉलेज आलं तशी भक्ती उतरून गेली आणि रुद्र आता जे ऐकलं त्याबद्दल विचार करत पोलीस स्टेशनकडे निघाला. वर्तमान. रुद्रने गाडी पार्क केली आणि तो खुशीत आत आला. वृंदाच्या हातच्या जेवणाची चव अजूनही जिभेवर रेंगाळत होती. तो त्याच्याच नादात रूमकडे चालला होता. अरे देवरजी, क्या बात है, फार खुश दिसताय. तन्वी आडवी आलीच आणि तिला पाहून रुद्रच्या चेहऱ्यावरचं हसू मावळलं. खुश राहण्यासाठी मला तुमची परमिशन घ्यावी लागेल का आता तन्वी वहिनी? रुद्रने तिरकस हसत विचारलं. छे छे, परमिशन कशाला घेताय, फक्त किती दिवस खुश राहताय पाहूया हां आपण. अरे हो, विसरलेच मी, तुमच्या स्पेशल वृंदाचं सिलेक्शन झालंय आज. तुम्ही तर सातव्या आसमानात असाल नाही का? तन्वी कुचकाटासारखं म्हणाली. हो of course, but you know what Tanvi वहिनी, सातव्या आसमानात तर मी तेव्हा जाईन ज्यावेळेस ती सक्सेसफुल सिंगर होईन. काय आहे, तिचं पॅशन आहे ते, आणि आता ती माझ्यासाठी स्पेशल आहे, त्यामुळे तिचं पॅशनही माझ्यासाठी तितकंच स्पेशल आहे ना. रुद्र हसला आणि तन्वीचे डोळे रागाने लाल झाले. जास्त स्वप्न बघू नयेत देवरजी, सगळीच पूर्ण होतात असं नाही. तिने टोमणा मारला. ओ, तुमचं झालं ना पूर्ण पण. प्रधान घराण्यातला मुलगा पटवायचा आणि इंडस्ट्रीत घुसायचं. मुलगा कुणीही असो, त्याने काय फरक पडतोय, नाही का? रुद्र जळजळीत नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला. माइंड your language Rudra, माझं प्रेम आहे आरववर. तन्वी चिडून म्हणाली. तसं असेल तरच चांगलं आहे तुमच्यासाठी वहिनी, पण जर तसं नसेल तर मात्र काय होईल हे मी सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. रुद्र धारदार आवाजात म्हणाला तशी तन्वी जराशी गडबडली, पण तिने लगेच सावरून घेतलं. माझं जाऊ द्या, तुम्ही जो काही खेळ चालवलाय माझ्या बहिणीसोबत त्याचं काय? तिच्यापासून लांब राहायचं हो देवरजी, नाहीतर. नाहीतर काय वहिनी, धमकी देताय? द्या बिनधास्त. तुमच्या या पोकळ धमक्यांना मी तेव्हाही घाबरलो नव्हतो आणि आता तर प्रश्नच येत नाही. तुम्ही स्वतःवर फोकस करा, नाहीतर असं व्हायचं ना घरात जागा मिळायची ना इंडस्ट्रीमध्ये. रुद्र हसून म्हणाला आणि तन्वी चांगलीच भडकली. You. Good night वहिनी, स्वीट ड्रीम्स. रुद्र हसत त्याच्या रूमकडे निघून गेला आणि तन्वी मात्र तिकडेच चरफडत उभी होती.